मी सखाराम वामन रणपिसे, दलित महासंघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आणि मी रेगे भाऊ यांना जाहीर मी माझा पाठिंबा दिलेला आहे. आणि गेले होऊ घातलेल्या या गायरान जमिनीवर 35 वर्षाच्या काळातील ही झोपडपट्टी बसलेली आहे आणि न्याय हक्कासाठी रेगे भाऊच्या दगडकाम कामगार संघटनेच्या माझा त्यांना जाहीर पाठिंबा आहे. आणि रेगे भाऊ आणि दिदी यांच्या जे काय आज आमरण उपोषण सत्याग्रह चाललेला आहे, प्रशासनाने याची दखल घ्यायला पाहिजे, कारण की गोरगरीब हे काबाड कष्ट करून येतात आणि आशाने हे घर आमच्या हक्काचा व्हावा. काल तहसीलदार मॅडम आल्या असता त्यांनी एक अतिशय छान आम्हाला दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आणि आमचं एक मन शांतवन केलेलं आहे. तरी त्या शांतवनाला नक्कीच आम्ही सामोरे गेलेलो आहेत आणि एक सातबारा नसून तो आमचा एक स्वतःचं प्रॉपर्टी कार्ड आम्हाला मिळालं पाहिजे अशी कलेक्टर साहेबाकडं, तहसीलदार साहेबाकडं, माननीय आमदार असतील, खासदार असतील, प्रशासन या देशाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अजितदादा पालकमंत्री यांनी या प्रशासनाने दखल घ्यावा. नसता आज या आंदोलनाकरतामध्ये काही जर झालं तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन रस्त्यावर उतरून नगर रोड असेल, कुठल्याही बी पातळीला जाऊन ह्या आंदोलन आणि हे उपोषण आम्ही माघार घेणार नाही. आमची एवढीच मागणी आहे. मी नक्कीच सांगतो, आमच्या आंदोलनाला यश येईन आणि प्रथमतः चॅनलला देखील मी शुभेच्छा देतो आणि चॅनलला आमची खरंच दखल घेतल्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.